काकशेवड बघूया. काकशेवडचा प्लेअर 9 नंबरचा तो आपल्या संघासाठी चढाई केली आहे त्यांनी. बघूया आता आपल्या संघासाठी खाली वापस. आता आर्यन सागरचा खेळाडू 1 नंबर, पंचांचा निर्णय, पॉइंट आर्यन सागरला प्राप्त केला आहे पहिला पॉइंट. आता काकशेवड संघाचा प्लेअर गेला आहे, बघूया आपल्या संघासाठी काय करतो. पकड झालेली आहे आणि आता पंचांचा निर्णय, रायडर आउट आणि पॉइंट आर्यन सागरला दिलेला आहे वाटतं. आता कार्तिकने ती पहिली रेड, बघूया काय करतो आपल्या संघासाठी. दोघं संघ शांततेत खेळ चालू आहे आणि यालाच म्हणतात खिलाडी वृत्ती, कारण कुठलाही खेळाडू हा खिलाडी वृत्तीने खेळतो.
हॅलो. आणि सामने त्याला मावाडाला सांग रे तुला. हा, आणि मग काय फायनल भाऊ, अजून पण चालू विषय विषय का तुला?
पॉइंट न घेता तो आपल्या ग्राउंडमध्ये परत गेला आहे.
हा.
आता आर्यन सागरचा खेळाडू
हा, आहे ना, चालू ना.
चढाई केली आहे. कार्तिक,
आर्यन सागर आपले गावनी ना.
त्याचं टोपण नाव माऊ म्हणून आहे.
आर्यन सागर आपली गावनी.
असा आर्यन सागरचा प्रसिद्ध असा खेळाडू त्यांनी आपल्या संघासाठी प्रयत्न करतो आहे.
हा. हा, बाग जेव्हा येईल कजर आहे. हा,
हा एक
माय बुद्धा देदास.
पुन्हा काकशेवड संघाने रेड टाकली आहे. एमपी रेड वापस
अंग मग पोनी गाडीवर तो एक मित्र वसन नशा तुमना दादू बैर्या, तुमना दादू मैर्या वसन
परत कार्तिकने चढाई केली आहे. थर्ड रेड आहे, थर्ड रेड. हा कार्तिकसाठी थर्ड रेड काय करतो बघ कार्तिक
पोनी गाडीवर. चालेल.
मरो आज. <clears throat> तर आपल्याला या ठिकाणी थर्ड रेड म्हटलं, थर्ड रेड म्हणजे पॉइंट घेतल्याशिवाय परत जायचा नाही याचाच अर्थ.
आता अर्धा एक तास मग जाऊ.
आता अंतिम निर्णय पंचांचा राहील. या ठिकाणी काय होतोय ते पंच देतील.
कबड्डी झाली. हॅलो. हा,
बघा
त्या गरज
2 पॉइंट आर्यन सागरला. किती?
घर जाईन फोन करील. हा.
3 पॉइंट का भाऊ? पंच बघूया आपल्या संघासाठी काकशेवड संघांनी चढाई अतिशय यांच्यासाठी वाटतं थर्ड एड आहे. थर्ड एड साठी do direct प्रयत्न केलाच पाहिजे आणि पॉइंट मिळलंच पाहिजे अशी ही do direct red पकड झाली आणि पकड झाल्यानंतर एक गुण प्राप्त केलेलाच आहे. All out 3 point आर्यन सागर. बघूया आता काय करतोय. फक्त खेळ आणि खेळच असा या ठिकाणी चित्र मला दिसत आहे. फक्त त्यांच्या समोर फक्त आपला जो कौशल्य आहे तो दाखवण्याचा प्रयत्न दोघं संघातून मला दिसत आहे. या ठिकाणी असाच खेळ शांततेत झाला पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा, म्हणजेच गावाचं नाव रोशन होईल आणि पुन्हा त्यांना उत्साह निश्चितपणे येईल आणि पुढच्या वर्षी निश्चितपणे आपल्याला आमंत्रण देतील अशीच या ठिकाणी संयोजकांची, प्रेक्षकांची. 12 नंबरचा खेळाडू काकशेवड संघाचा बघू आपल्या संघासाठी काय करतो आहे. 1 पॉइंट प्राप्त काकशेवडला. पुन्हा कार्तिक हा महाले गेलेला आहे वाटतं. बघू काय करतो, पॉइंट मिळतं की नाही. प्रयत्न त्याचा चालू आहे. 1 नंबर आर्यन सागरचा खेळाडू हा त्याच्या तब्येतीच्या मानाने त्याच्या अंगात असलेले कौशल्य चांगले चपळ आहेत. 2 मिनिट बाकी आहे फर्स्ट हाफचा, 2 मिनिटं बाकी आहेत. थर्ड एड आहे का भाऊ? पंच थर्ड एड आहे का? थोडं लवकर लवकर सांगा म्हणजे प्रयत्न राहतील ते. पंच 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 अंतिम निर्णय पंचांचा राहील. वाद मुळीच करायचा नाही, वाद करू नका. खिलाडू वृत्तीने पंचांचा निर्णय जो आहे तो अंतिम राहणार आहे.
हा, पंचांचा निर्णय अंतिम आहे. 1-1 1-1 पॉइंट. माझा मत असा आहे, दोघं पंचांना समंजसपणा, वाद करू नका, निर्णय घ्या. तुम्ही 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 वाद करू नका, ते निर्णय घेतील.
न्याय त्या
मित्रांनो, तुम्ही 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 थांबायचं आहे, कारण आम्ही सुद्धा बघतो आहे या ठिकाणी पंचांचा निर्णय तो आहे तो बरोबरच आहे.
वा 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 वा. पुन्हा रे पहिला तिथे आणि नंतर आहे करपडता.
वाद करू नका. आणि तुम्ही, मला असं वाटतं की एकाच ठिकाणी खेळणारे खेळाडू आहेत, फक्त आता या ठिकाणी दोघांमध्ये लागली, पण तुम्ही तुमचा खेळ दाखवा प्रेक्षकांना. व्हेरी गुड, अतिशय चपळतेने खेळ चालू आहे. वाद विवाद मुळीच करू नका. तुमच्यामधले कलागुण, कौशल्य जे आहे ते दाखवा, कारण तुमच्या पुढे भावी पिढी बघते आहे तुमचा खेळ, त्यांना चालना मिळेल हे तर निश्चित आहे. कारण तुम्ही चांगले खेळले, तुमची भावी पिढी चांगली खेळणार आहे. आणि तुम्ही जर सत्यता दाखवलं नाही तर भावी पिढी सुद्धा. टाइम ऑफ घेतला आहे आर्यन सागर संघाने. पॉइंट आर्यन सागर 11, नाही, आर्यन सागर 11 आणि काकशेवड 1 पॉइंट, म्हणजे 10चा लीड आहे आर्यन सागरकडे.
हे झालं एक ते राम फैसला.
रेड आधी सांगून द्या, थर्ड रेड आहे काय रेड आहे.
काय?
सुरू झाला आहे, आपला खेळ दाखवा. थर्ड रेड आहे वाटतं. आणि आपले संयोजक यांनी थोडी अजून फायनल खेळ बाकी आहे तर उशिरा करू नका. 1 पॉइंट प्राप्त झाला आहे काकशेवडला. लास्ट 14 सेकंद, बघू बरं कार्तिक 14 सेकंद काढतो का पुन्हा.
हा, 2 पॉइंट कार्तिकने प्राप्त केले आहेत त्यांच्या संघासाठी.
कॅश सोडी रे.
पहिला हा संपला आहे स्कोर.
कॅश कॅश बसनेल ना पण थोडी दिले.
हा, तर या ठिकाणी आर्यन सागर 13 आणि काकशेवड संघ 2, म्हणजे या ठिकाणी लीड जो आहे तो
काय प्लाय कर आता.
आर्यन सागरकडे आहे. बघूया, आपला प्रयत्न चालू आहे, गुण प्राप्त होतो की नाही तो अशा गुणांसाठी त्याची प्रयत्न. हा, याला म्हणतात सत्यता, याला म्हणतात खिलाडू वृत्ती. त्यांनी पॉइंट दिला प्रामाणिकपणाने, त्यांनी कबुली त्याचा इशारा आणि तो काकशेवड संघाला तो गुण प्राप्त झाले आहे. बघूया या ठिकाणी आर्यन सागरचा 1 नंबरचा प्लेयर पुन्हा आपल्या संघासाठी 4 नंबरचा खेळाडू काकशेवडचा पहिल्या वेळेस त्यांनी एक गुण प्राप्त केलेला आहे, पण आता या दुसऱ्यांदा काय करतो ते बघू आपण. त्याचा प्रयत्न चालूच. हा, राजमल गवळी माळवाड्याचा कुठं असेल त्याने या ठिकाणी आयोजकांजवळ यायचं आहे, लवकरात लवकर यायचं आहे. हा, या ठिकाणी एक सूचना आलेली आहे सगळ्या प्रेक्षकांना की चावी हरवली आहे ती ज्यांच्याकडे सापडली असेल त्यांनी या ठिकाणी आयोजकांजवळ आणून द्यायची आहे. बघूया काय होतं ते बघा. चावी मोटरसायकलची चावी यांच्याकडे यांनी विकली असेल त्यांनी प्रामाणिकपणाने या ठिकाणी आणून द्यायची आहे. एक गुण काकशेवड संघाला. हा, जयेश देशमुख जिथं असेल त्यांनी त्वरित या ठिकाणी यायचं आहे पॅन्डलमध्ये. जयेश देशमुख कुठं असेल त्यांनी पॅनलमध्ये यायचं आहे आपले आयोजकांच्या सूचनेनुसार.
आहे सदुरामा गवळी यांनी इथे यायचं आहे. अगदी हे कौशल्य पुशिंग पाय खरा तुल्यबळ या ठिकाणी, खरा कौशल्य या ठिकाणी निश्चितपणे दाखवला आहे. आणि एक गुण आर्यन सागरला. लास्ट 2 मिनिटं बाकी आहेत.
शिवरात्री निमित्त कबड्डी सामने चालू आहे तिथे माळवाड्याला. तरी असंच प्रेक्षकांनी साथ द्यायची आहे. एकदम शांत रीतीने चालू आहे. रेडर रिटर्न आलेले आहे. तरी 2 मिनिटं बाकी आहेत शेवटचे. दुसरे आपचे का
हेलो. आई बड़ा कबड्डी देख रहा है ना आया था.
रेडर आउट दिया गया.
हेलो.
पॉइंट गोलवाड़ को मिला, आर्यन सागर को. काकशेवर का रेडर. लास्ट मिनट बाकी है. बहुत अच्छी तरह से खेल रहे खिलाड़ी.
टायमिंग घ्या, टायमिंग घ्या रे. Raider out.
Raider out दिया गया. अंपायर डिसीजन, गोलवाड़ को पॉइंट मिला.
सागर आयडिया नाही करा ना.
बाहेरची गर्दी जास्त करा म्हणजे आनंद होईल खेळाडूंना. Last entry, umpire decision.